हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज नवरात्रीचा आहे पाचवा दिवस आणि आम्ही निघालो आहोत उलवे नोडला. तुम्ही माझा सकाळी स्टेटस बघितलंच असेल आणि तसंच आम्ही वलपलाही जाणार आहोत. तर चला तिकडे जाऊन भेटूया. आता आपण आलेलो आहोत वल्लभला.
वासू कुठे यायला टाइम भेटतो का नाही? काम झालं तर मी जातो त्याला.
तर आता मी ते पोहोचलेलो आहोत. तर आता आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत उलवे नोडच्या इथे. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि बघूया किती पब्लिक आहे, काय आहे.
सीमा जाधव, सीमा जाधव.
चालू पाहिजे होतं देवा.
उपस्थित आहे या ठिकाणी Anuradha Patil madam, YouTube Anuradha Patil madam या ठिकाणी उपस्थित आहे. तर सुप्रिया, आपल्याला अनुराधा मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. रुपाली वाघमारेने नीट व्यवस्थित शूटिंग घ्यावी. वाघमारेने नीट व्यवस्थित शूटिंग घ्यावी. कुणाचे डोके बिके उडवायला नको. मूर्तीचा सन्मान प्रचंड पाटील पाहिलेली आहे. ऑलवेज हुशार.
भांडणं इथं भांडणं.
23 नंबर आहे. कोण 23 नंबर? आपल्या आगरी कोळी अभिनेत्री. जरा मॅडम वही रुको. 3 नंबर कोण आहे? ठिकाणी आपल्या सोबत आहे. 77 नंबर कोण आहे? 77, 77 नंबर. ऐकायला आला नाही की काय? तिकडून पण शिड्या होत्या वरती यायला. 23 क्रमांकाला आपल्या रील स्टार युट्यूबर Anuradha Patil या ठिकाणी पैठणी देत आहे.
आवाज नाही येत आहे. अंबे मात की. तर आमचा आईचा महिमा हे सॉन्ग हे आलेलं आहे आणि चांगले व्ह्यूज पण पडले, तर तुम्ही पण जाऊन बघा. मी ज्योती पाटील ऍक्टर आणि ऍक्टर आहेत आपले प्रशांत माळी. तर प्लीज लाईक करा आमच्यासाठी. Thank you.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मिलियन ट्रिलियन तुम्ही क्रॉस करा युट्यूब.
हाय हाय. हो, तू फ्रॉकवाली दीदी ना.
चला रुपाली ताई, thank you आल्याबद्दल. Bye, love you too. चला बाय श्रद्धाताई, भेटू आता आपण आपल्या घरी. या नक्की, एमजीएमच्या बाजूलाच राहते. तू पण.
ये इथे ये ना.
प्रकारे मस्तपैकी कार्यक्रम झालेला आहे. तर चला निघायचं का? तर खूप मस्त कार्यक्रम झाला. तर आता मी निघतोय. ब्लॉगला मी इथेच एंड करते. बघू घरी गेल्यावरती कार्यक्रम भेटला तर आमचा परत कंटिन्यू करेन.
वाटलं सांग मस्त.
मस्त वाटलं का? तू काय बनली? बनून काय आली तू?
काय बनून आले?
अरे देवा, राधा बनली का तू? नाही, मग काय बनली? पोयम येते का तुला?
पोयम येते ना.
मग बोल ना.
टीव्हीला दिसशील तू, बघते ना व्हिडिओ. लाजतोय.
नाही बोलत तू माझ्याशी. दे मला गिफ्ट देते का?
दे.
दे. अरे गिफ्ट द्यायला तयार झाली लगेच हा, आणि बोलत नाही. बाय बाय कर इकडे. जस्ट आता आपण घरी आलेलो आहोत आणि इथला कार्यक्रम झालेला आहे, फक्त आरती चालू आहे. तर चला आपण आरतीला जाऊया. तर कैसा गगनी झलकला, कैसा गगनी झलकला, गरडावर बैसुनी, गरडावर बैसुनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज अंबा नित्य रूपा.
महाराज की जय, साधू संतान की जय, बोला गजानन महाराज की जय, बोला दुर्गा माते की जय. एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट. पोलगा मस्त की उतलेला आहे. बाबू, तू काय बनलेला?
खंडोबा.
खंडोबा बनलेला तू? एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. तर इथे अशा प्रकारे माझा पोरगा बनलेला आहे खंडोबा. आणि आम्ही असं डंगडंग कसं होतं असं? आणि आम्ही असं वाजवतो डमरू.
हो हो ये.
ये कॉकी, कॉकी. हा, ए, आता असं.
असं लहान करते.
खा तर खा. तर अशा प्रकारे इकडे माझा छोटा बेबी आज बनलेला होता खंडोबा. त्यांनी फॅन्सी ड्रेसमध्ये भाग घेतला होता आणि त्याला भेटलेला आहे चॉकलेटचं पॅकेट आणि डमरू मस्त केलेला आहे त्यांनी. तर आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं? आता आपण जाऊया घरी, तोपर्यंत बाय.